नमस्कार, studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा एकोणीसावा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. महिन्याभरात बकू बरा झाला. तो मृत्यूच्या पाशातून सुटला, पण शुश्रूषा करता करता सुधा त्याच्या मायेत गुंतली. दुसऱ्याच्या दुर्दशेने दयार्द्र बनवण्याचा तिच्या जन्मदात्री निनीचा गुण तिच्यात पुरेपूर उतरला होता आणि मैयाच्या शेजार धर्माच्या व्रतपालनातून नकळत जिव्हाळ्याची गाठ तिच्या मनाला पडली. ती दिवसेंदिवस दृढ होत गेली. जिव्हाळ्याची ही निरगाठ पहिल्या दिवशीच पडली होती याची जाणीव मागाहून तिच्या मनाला झाली. त्या दिवशी झरोक्यापासून दूर होऊन ती बकूजवळ जाऊन बसली तेव्हा तो नुकताच जागा होत होता. थोड्याच अवकाशात स्वामीजी तिथे आले. तिला पाहताच ते उद्गारले, कमला बहनजी, तुम्ही आलात? त्यांच्या गंभीर स्वरात आश्चर्याचा लवलेशही नव्हता, पण अपेक्षापूर्तीचे समाधान होते. तिने उशाजवळचा थर्मामीटर उचलीत म्हटले, मैयाने बकूच्या शुश्रूषेसाठी मला पाठवलं आहे. मी त्याचं सारं बघते. अळशी घेऊन आले मी. जरा शेकूनही घेईन. आपण आपलं आन्हिक उरकून घ्यावं. तिने थर्मामीटर लावून पाहिले. ताप बराच कमी झाला होता. स्वामीजींनी म्हटले, बकूला कॉफी करून देऊन मग मी ते सगळं पाहीन. मी रात्री स्वयंपाकघर बघितलं आहे. डबे शोधून काढायला मला आता अडचण पडणार नाही. आपण जावे. स्वामीजींनी औषधाची बाटली रिकामी करून घेतली आणि मुलांना घेऊन स्नानासाठी ते घाटाकडे गेले. सुधा कॉफी करू लागली तेवढ्यात मोलकरीण भांडी घेऊन आत आली. तिने आश्चर्याने म्हटले, बहनजी तुम्ही? हो ना, रात्री स्वामीजींच्या मुलाचं जास्त झालं होतं. रात्रीची हकीकत तिने झटपट थोडक्यात सांगून टाकली. मोलकरणीचे कुतूहल शमले तसे सुधाने स्वयंपाकघरात सभोवार नजर फिरवीत म्हटले, काय ही स्वयंपाकघराची दैन्यावस्था! आपणा बायकांच्या जातीला ही दुर्दशा बघवते तरी काय ग? स्वजातीला गौरवाने आदरवून आवाहन केले की कुठचेही स्त्री हृदय कसे सार्द्र बनते. मोलकरणीने कळवळून म्हटले, नाही जी, कसं बघवेल? माझा जीव फार तुटतो. लहान लहान पोरे. अन म्हणूनच आपल्याकडून होईल तेवढी मदत आपण केली पाहिजे. हे बघ ना, धर्मशाळेतल्यासारखं हे सामान कसं पडलं आहे. त्या कोपऱ्यातून केरकचरा साठलाय. तू स्वच्छ कचरा काढून घे, मग मी हे सामान नीट लावून टाकते. गंगाची झाडझूड चालली असता एकीकडे तिच्या पोटीचा उमाळा बाहेर पडत होता. त्यावरून सुधाला कळले की स्वामीजी रसोई बनवण्यात वाकबगार आहेत, पण बकूच्या आजारीपणामुळे गेले चार पाच दिवस त्यांनी रसोई बनवली नाही. नुसत्या दूध भाकरीचाच खुराक मुलांना मिळतो आहे. स्वयंपाकघर व्यवस्थित केल्यावर तिने गंगाकडून भाजी आणून घेतली. दरम्यान बकूचे अंग पुसणे, बिछाना साफ करणे, त्याची सगळी कामे तिने उरकली. बकू आज जरा हुशारीत होता. तो तिच्याकडे अनोळखी नजरेने पाहत होता, पण निमूटपणे सगळे काही करून घेत होता.
गंगाने भाजी आणल्यावर तिने भाजी चिरून ठेवली, डाळ तांदूळ निवडून ठेवले, आटा काढून ठेवला. हे सगळे साहित्य चुलीजवळ ठेवून दिले. स्वामीजी आले तशी ती बकूजवळून उठली. जाण्याच्या तयारीने तिने म्हटले, बकूचा ताप आत्ताच घेतलाय, शंभर आहे. त्याचे अंग पुसणे वगैरे सारं झालंय. आताच त्याला साबुदाण्याची खीर पाजले. मी जाते आता, चार प्रहरी मैया याच्या खबरीला येईलच. ती दाराशी पोहोचली तेवढ्यात इतका वेळ तिच्याकडे पाहत उभा असलेला मोठा मुलगा अशोक एकदम तिच्या पाठोपाठ गेला आणि किंचित लाजून काहीसे दबकत त्याने हाक मारली, माई. सुधा एकदम थबकली आणि मग मागे वळली. तितक्यात अशोकने म्हटले, पिताजीने सांगितलंय की तुला माई म्हणायचं, कारण तू काही अम्मासारखी म्हातारी नाहीस, म्हणून तुला अम्मा म्हणायचं नाही, माईच म्हणायचं. त्या नवीन नामकरणाचा खुलासा ऐकत असता तिने सहज स्वामीजींकडे पाहिले. त्यांच्या गंभीर चेहऱ्यावर कळे नकळेसे हसू उमटले होते. काही न बोलता सुधाने अशोकच्या गालावर थोपटल्यासारखे केले आणि लगेच ती बाहेर पडली. त्यानंतर रोज सकाळी ती येई. ही ठराविक कामे उरकून स्वामीजी घाटावरून परतले की ती परत फिरे. चार प्रहरी मैया येऊन दोन घटका बकूजवळ बसून जात. बकूचा ताप उतरल्यावर रोज सकाळी जाण्याची तशी आवश्यकता उरली नव्हती, पण आता तोच तिच्या वाटेकडे डोळे लावून बसत असे. सकाळचे दूध सुद्धा माई आल्याशिवाय घेणार नाही म्हणून हटून बसे. मायाजालाचे हे संवेदनशील नाजूक तंतू तिच्याने तोडवेनात. मैयालाही आता मुलांचा लळा लागला होता. बकूची खबर काढून घरी येताना ती अधूनमधून बाकीच्या मुलांना घेऊन येई. मुले ही मोठी गुणी, शहाणी आणि लाघवी होती. मातृविहीन मुले म्हणून मैयाचे वात्सल्य विशेष पाझरे. जणू अनेक वर्षांपूर्वी मृत झालेली तिची नातवंडे पुनर्जन्म घेऊन आली होती. माई माई करीत मुले सुधाभोवती जमली की तिला आपल्या भावंडांचा भास होई. एक दिवस चार प्रहरी स्वामीजींच्या घरून आल्यावर मैयाने म्हटले, स्वामीजी उद्या सकाळी गावी जाणार आहेत. गावी जाणार? सुधाने दचकून विचारले. पण लगेच स्वतःला सावरून हातातल्या कामावर नजर स्थिर करून तिने सहज स्वरात म्हटले, हो, बकू आता चांगला हिंडता फिरता झालाय, तेव्हा त्यांना आता इथून मुक्काम हलवून आपल्या गावी जायला हरकत नाही. तसं नव्हे बेटा, त्यांच्या गावी नव्हे, त्यांचं गाव कुठं आहे ते प्रभू रामचंद्र जाणे, पण ते परगावी दोन दिवस काही कामासाठी जाणार आहेत. मुले इथं मंदिरात राहतील. गेला महिनाभर सुधा बकूची शुश्रूषा करीत होती आणि त्याचबरोबर स्वामीजींच्या घराची म्हणजे पर्यायाने त्यांचीही सेवा करीत होती. पण त्यांच्याशी निकट परिचय करून घेण्याच्या बाबतीत मात्र औपचारिकतेच्या मर्यादेपलीकडे जाण्याचा तिने कधीही प्रयत्न केला नव्हता. तो करावा असेही तिला कधी वाटले नाही. उलट त्यांच्या पश्चात होईल तेवढे काम करून ते येताच निघून जाण्याचे जे धोरण तिने पहिल्या दिवशी अवलंबिले होते त्यात गेले महिनाभर तिने यत्किंचितही फेरफार होऊ दिला नव्हता.
ते कोण, कुठचे, काय करतात वगैरे प्रश्न तिने त्यांना कधी विचारले नव्हते. तर्काच्या पायवाटेने जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत पोहोचून ती स्वस्थ बसे. या गोष्टींविषयी तिला फारशी उत्सुकता वाटत नव्हती. शिवाय प्रसंगी एखाद्याच्या उपयोगी पडले म्हणजे त्याच्या खाजगी जीवनात खोलवर पोहोचण्याचा हक्क प्राप्त होतो असे ती कधीच मानित नव्हती. एकदा बोलण्याच्या ओघात सहज तिने अशोकला विचारले, अशू, तुमचं घर कुठं रे आहे? ऋषिकेशला. काळी कांबळीवाल्यांचं मोठं घर आहे ना, बघ खूप खूप पायऱ्या आहेत त्या घराला, तिथं. तू येशील तिथं माई? सुधाने पुन्हा घराच्या बाबतीत त्याला कधी विचारले नाही, पण ती एवढे मात्र समजून चुकली की स्वामीजी आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर शरयू पद्माच्या अर्भकावस्थेतच गृहत्याग करून बाहेर पडले आहेत. गंगा मैयाच्या आसऱ्यात क्षुधाशमनाची सोय होते, मनशांतीही भरपूर मिळते. स्वामीजी भगवी वस्त्रे वापरीत असले तरी शिरावर येऊन पडलेले सांसारिक कर्तव्य ते फार दक्षतेने पार पाडित आहेत. मात्या पित्याच्या दोन्ही भूमिका ते जागरूकपणे करीत आहेत हे ती पाहत होती. कमला! कामात गुंतलेल्या सुधाने मान वर करून पाहिले. बाहेर फाटकाशी विद्याबहन उभ्या होत्या. शंभूप्रसाद शर्मांच्या या मध्यमवयीन पत्नी मैयाच्या बगीचाचे एक बडे आणि कायमचे गिऱ्हाईक होते. शंभूप्रसाद हे गावातले कापडाचे मोठे व्यापारी आणि जमीनदार होते. कुटुंब मोठे खानदानी तसेच भाविक होते. त्यांचे घराणे शिवभक्त होते. केवळ शिवपूजेतच नव्हे तर जनसेवेतही ते जोडपे गावात मोठे ख्यातनाम होते. त्यांच्या वाड्यात साधू संन्याशांचा परामर्श, दलितांना दान वगैरे पुण्यकर्म सतत चालू असत. सुधा पुष्कळ वेळा फुलांचे हार पुढे द्यायला तिथे जात असे. सुधा हातातले काम ठेवून झटकन फाटकाशी गेली. विद्याबहनबरोबर खादीचे शुभ्र वस्त्र नेसलेली एक वृद्धा होती. विद्याबहनने विचारले, कमला, इथं सच्चित स्वामींचा आश्रम कुठेसा आहे माहीत आहे का ग तुला? सच्चित स्वामींचा आश्रम? या बाजूला तर कुठे कुणाचा आश्रम नाही. वर तिकडे सेवाश्रमाच्या आसपास चार पाच साधूंचे आश्रम आहेत, त्यातला एखादा. त्या वृद्धेने म्हटले, नाही, तिकडे नाही. आणि आश्रम म्हणजे तसला आश्रम नाही, अनाथाश्रम आहे त्यांचा. राम मंदिराच्या आसपास कुठेतरी आहे असं त्यांनी पत्रात लिहिलं होतं. सुधाने आसपासच्या प्रदेशावर अंतश्चक्षू फिरवीत म्हटले, माफ करा माताजी, पण आपण म्हटला तसा अनाथ मुलांचा आश्रम इथं आसपास माझ्या तरी पाहण्यात कुठं आलेला नाही. विद्याबहनने म्हटले, माताजी, आपण घरी जाऊया. ऊन वाढतं आहे, मी नोकराकडून तपास करविते. सुधाचा निरोप घेऊन दोघी जाण्यासाठी वळल्या. तेवढ्यात माताजींनी बगीच्याकडे अंगुली निर्देश करून काहीशा अधीरतेने म्हटले, ती ती पहा विद्याबहन, तीच ती मुले.
अशोक, बकू, शरयू, पद्मा खेळत बागेच्या बाहेर आली होती. सुधाने गोंधळून म्हटले, माताजी, आपला काहीतरी घोटाळा होतो आहे. ती मुले अनाथ नाहीत, आनंद स्वामींची ती मुले आहेत. माताजींनी हसून मान डोलवीत म्हटले, अगदी खरं आहे. सच्चित उर्फ सच्चिदानंद स्वामींजवळ तसा आपपरभाव नाही. जगातली सगळी अनाथ मुले त्या ब्रह्मचारी स्वामीजींचीच. सुधा आश्चर्याने अवाक बनली. क्षणभराने तिने म्हटले, पण पण माताजी, पण. त्याच्या बाबतीत कसलाच पण नाही. कमला बहन, स्वामीजी इथं मंदिरातच राहतात का? प्रश्न अगदी सहज स्वाभाविक होता, पण क्षणिक संकोचाची सूक्ष्म लहर सुधाच्या आपादमस्तकाला स्पर्श करून गेली. तिने म्हटले, नाही माताजी, ते पलीकडच्या टेकडीवर राहतात. दोन दिवस काही कामासाठी परगावी गेले आहेत. तोपर्यंत मुलांना इथं मैयाकडे सोपवून गेलेत. आज संध्याकाळी येतील. स्वामीजी आल्यावर त्यांना सांगा की वाराणसीहून माताजी आले आहेत, शंभू प्रसादांकडे उतरले आहेत. माताजी आणि विद्याबहन निघून गेल्यावर सुधा भारल्यागत तिथेच फाटकात कितीतरी वेळ उभी होती. ज्या गोजीरवाण्या गुणी मुलांची स्वामीजी पोटच्या मुलांपेक्षाही अधिक काळजी घेतात ती मुले त्यांची नव्हेत, केवळ अनाथ मुले आहेत. अन स्वामी? गंभीरमुखी मितभाषी स्वामीजींच्या अंतरंगांचे एकाएकी तिला हे जे नवे दुर्मिळ दर्शन झाले त्यामुळे ती स्तिमित होऊन गेली. तिचे अंतःकरण असीम आदराने भरून गेले. त्या विचार तरंगावर लहरत तिने सकाळची कामे झरझर उरकली. मुलांना जेवायला घालून स्वामीजींच्या रोजच्या शिरस्त्याप्रमाणे तिने सगळ्यांना झोपवले. बगीचात जाऊन कळ्या तोडून आणून पाणी शिंपून संध्याकाळच्या हारांची तयारी करून ठेवली आणि मग दीडच्या सुमारास स्वयंपाकघरात जाऊन तिने स्वतःचे ताट वाढून घेतले. ती जेवायला सुरुवात करणार तेवढ्यात बाहेरच्या दारी अंगणात कुणीतरी पुकारले, मैयाजी, अतिथी आला आहे. स्वामीजींचा स्वर तिने ओळखला. मैयाजींच्या वाढत्या वात्सल्याच्या परिणामी स्वामीजी अलीकडे मैयाजींशी बरेच मोकळेपणे वागत असत. सुधाने घाईघाईने पान तसेच पाटाखाली सारले आणि ती झटकन बाहेर आली. लोटून घेतलेले बाहेरचे दार तिने उघडले. स्वामीजी बऱ्याच मैलांची पदयात्रा करून आले आहेत हे त्यांच्या आपादमस्तक धुळीने मलिन झालेल्या बाह्यांगावरून आणि लालबुंद व श्रांत चेहऱ्यावरून दिसत होते. यावे म्हणून तिने राम मंदिरात कोपऱ्यातली चटई अंथरली. आत जाऊन पाण्याचा तांब्या, फुलपात्र आणि वाटीत चार बत्तासे आणून त्यांच्या पुढे ठेवले. त्यांची तृषा शांत झाल्यावर तिने म्हटले, मैया नीलकंठ मंदिराच्या सप्ताहाला बसले आहेत, आता संध्याकाळी येतील. ते ऐकून स्वामीजी जाण्यासाठी उठू लागले तसे तिने घाईघाईने म्हटले, छे छे, आपण जावं म्हणून नाही सांगितलं मी. थोडा वेळ आपण विश्रांती घेऊन घाटावर स्नान करून यावे. मी डाळ तांदूळ सगळी इथं तयारी करून देते. खिचडी करून आपण भोजन उरकावं.
नाही नाही, तुमची इच्छाच असली तर कपभर दूध द्या, तेवढ्यावर भागेल. पण आता यावेळी स्वयंपाकाचा खटाटोप होणं शक्य नाही. क्षुधेची व्याकुळता त्यांच्या चेहऱ्यावर आणि गात्रागात्रावर उमटली होती. तिने म्हटले, खटाटोप कसला? मी सगळी तयारी करून देते, चूल पेटवून देते. फक्त हंडी चुलीवर चढवायची आणि शिजली की उतरायची. स्वामीजींनी किंचित स्मित करीत म्हटले, तेवढ्या कामाचा तरी अतिथीवर भर कशाला टाकता? पुढं आलेलं अन्न स्वस्थपणे ग्रहण करण्याचंच काम त्याला करू द्या. सुधा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत राहिली. मग तिने म्हटले, माझ्या माझ्या हातचा स्वयंपाक आपणाला चालेल? बोलता बोलता अभवितपणे तिने आपल्या कोडाने डागाळलेल्या हाताकडे पाहिले. का का चालू नये? तिच्या नजरेच्या अनुरोधाने त्यांनी तिच्या हाताकडे पाहिले. तिने आपल्या हातावरची दृष्टी काढून त्यांच्याकडे पाहिले तसे ते हसले आणि उठून दाराकडे जात त्यांनी म्हटले, कमला बहन, मी अर्ध्या तासात स्नान करून येतो. स्वामीजींच्या सोवळ्या ओवळ्या संबंधीचे विचार तिला माहीत नव्हते. आत्ताही फारसे कळले नाहीत. मैयांचे सोवळे ओवळे तसे कडक नव्हते, पण दोन्ही वेळा तीच स्वयंपाक करून वाढीत असल्यामुळे आपल्या कोडाच्या हातचे जेवण तिला चालते किंवा नाही याचा तिला अंदाज लागत नव्हता. निनीकडे असतानाही स्वयंपाक करण्याचे प्रसंग ती कटाक्षाने टाळीत असे. तिने पुन्हा आपल्या दोन्ही हातांकडे पाहिले. त्या विद्रुपतेत काही वेगळे सौंदर्य आणि आगळी शुचिता तिला दिसू लागली. ती मनाशी प्रसन्नतेने हसली. मग लगबगीने तिने चुलीत लाकडे सारली, शेगडी पेटवली. तासाभराने स्वयंपाकघरात पाटपाणी मांडून भरले ताट तिने स्वामीजींपुढे ठेवले. वरण भात, दोन भाज्या, पापड, लोणचे, पुऱ्या, मसाल्याचे दूध, सुगंधित षड्रस अन्न पाहता स्तिमित होऊन त्यांनी म्हटले, बहनजी, हा काय चमत्कार! काही न बोलता ती हसली, पण तिचे मन उल्हसून म्हणत होते, हा चमत्कार नव्हे, हा शापमुक्ततेचा आनंद आहे. मला कोड उठल्यानंतर आज प्रथमच माझ्या हातचा स्वयंपाक खायला कुणीतरी तयार झालं. थोडा वेळ तसाच गेला. मग किंचित हसून तिने म्हटले, चमत्कार आपल्यासारख्या थोर माणसांच्या बाबतीत घडतात. मन अगदी विस्मयचकित होऊन जावं असे चमत्कार घडतात. स्वामीजींच्या प्रश्नार्थक मुद्रेकडे न पाहता तिने म्हटले, वाराणसीहून कुणी माताजी इथं शंभू प्रसादांकडे आले आहेत. सकाळी आपली चौकशी करून गेल्या. असं? तिथं आपणाला बोलावलं आहे. कोण या माताजी? वाराणसीच्या रहिवासी आहेत. भरपूर इस्टेट आहे. मूल नाही, बाळ नाही. पंधरा वर्षांपूर्वी नवरा वारला. आता विरक्तावस्थेत मुक्त हस्ते दानधर्म करीत क्षेत्रांच्या ठिकाणी फिरत असतात. इथेही अहिल्याबाईच्या धर्मशाळेत त्यांच्या नावाने अन्नसत्र चालते. ऋषिकेशला या माताजींच्या दयादातृत्वाचा परिचय झाला. एक महिना सहवास घडला.
माताजींच्या वृत्तांतात तिला गोडी नव्हती, पण ज्याची जीवनकथा कळावी अशी उत्सुकता तिच्या मनात आता निर्माण झाली होती, तो विषय कसा काढावा हे तिला कळेना म्हणून ती स्तब्ध बसली. स्वामीजी मूकपणे जेवू लागले. थोड्या वेळाने त्यांनी म्हटले, कमला बहन, दोन दिवस मुले सांभाळण्याची तुम्हाला बरीच तकलीफ पडली असेल. छे, तकलीफ नाही, उलट थोडं पुण्य गाठी पडलं. पुण्य? हो ना, कारण आपण या कुठच्या कोण जाणे अनाथ मुलांसाठी अपार कष्ट घेता, पोटच्या मुलांपेक्षाही जास्त मायेने जपणूक करता. स्वप्नात सुद्धा कुणाला कल्पना येणार नाही की ही मुलं आपली नसून अनाथ आहेत. या पोरक्या. उमळक्यानं बोलता बोलता ती एकदम स्वस्थ झाली, कारण स्वामींजीचे स्मितमुख एकाएकी गंभीर, काहीसे कठोर झालेले तिला दिसले. अनाथ मुलांचा गौप्यस्फोट त्यांना पसंत पडला नाही हे सुधाने ओळखले. ती वरमली आणि मुकाट्याने बाहेर जाण्यासाठी उठली. तेवढ्यात स्वामीजींनी हसून म्हटले, माताजींचे वक्तव्य असणार हे. त्यांचा बदललेला मुखाभिर्वाव पाहून सुधाला धीर आला. तिने म्हटले, हो, त्यांनीच गौप्यस्फोट केला, पण मी काही हेतुपुरस्पर ही गोष्ट गुप्त ठेवलेली नाही. कसंही असो, पण दिलेलं दान उघडं झालं म्हणून गुप्तदानाचं मोल काही कमी होत नाही. कदाचित पुण्य कमी होत असेल. माताजींचं दातृत्व केव्हाही आदरणीय आहे, पण त्यापेक्षाही अनाथ अर्भकांची आपण चालवलेली ही अबोल सेवा अधिक श्रेष्ठ, नित्य वंदनीय आणि गौरवास्पद आहे. कमला बहन, माणसाने माणसासाठी काही करणे यात विस्मयजनक गौरवाचा भाग नसून मानव धर्म पालनाची ती एक सहज प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीनुसार पाहता अनाथ हा शब्दच निरर्थक आहे. निरर्थक कसा? जन्मताच जी मुले जन्मदात्यांना दुरावतात, दुरावली म्हणून अनाथ होत नाहीत. जन्मदात्यांना दुरावली तरी सगळ्या प्राणीमात्रांना जन्माला घालणारा जो सृष्टीकर्ता आहे तोच त्यांचा पोषक आणि संरक्षक असतो. ईश्वर म्हणा, नाव कुठचंही दिलं म्हणून मूळ वस्तू बदलत नाही. तो ईश्वर, तीच अदृश्य शक्ती विविध प्रेरणा रूपाने प्राणीमात्रात दृश्यमान होत असते, त्यांना कार्य प्रवृत्त करीत असते. मग ही प्रेरणाच प्राणीमात्राची सहज प्रवृत्ती बनते. हाच मानवाचा मूळ धर्म बनतो. स्वामीजी बोलत होते. त्यांचे बोलणे सुद्धा ऐकत होती. तिच्या भावनेला ते कळत होते, पण बुद्धीला काहीसे गूढ वाटत होते. बोलता बोलता स्वामीजी मध्येच म्हणाले, बहनजी, आता मला असे सांगा की बकूच्या आजारपणात तुम्ही त्याची जी सेवा केली ती पुण्यप्राप्तीचं कुठचं मोजमाप घेऊन केलीत? छे छे, तो विचार सुद्धा माझ्या मनात आला नव्हता. अशा विचारांना त्या क्षणी अवकाशच नव्हता. आणि असता तरी. मग काय, केवळ दयेने प्रेरित होऊन ती सेवा केली? नाही. मग का केली सेवा?
त्या रात्री बकूच्या दुखण्याचे दृश्य तिच्या नजरेसमोर उभे राहिले. पण त्यावेळच्या स्वतःच्या विचारांचे आणि भावनांचे पृथक्करण आज तिला प्रयत्न करून सुद्धा करता येईना. पुढे कधी करता येईल असे वाटेना. तिने घाईघाईने म्हटले, नाही नाही, बकूसाठी मी जे काही केलं ते का केलं ते माझं मलाच कळत नाही, सांगता येत नाही, आपण ते विचारू नये. स्वामीजी हसले आणि अधिक काही न बोलता जेवण आटपून बाहेर पडले. ते फाटकातून बाहेर पडल्यावर ती पुढचे दार लोटून आत आली. उष्टे खरकटे काढताना मघा पाटाखाली सारून ठेवलेले स्वतःचे ताट तिला दिसले. त्या भरल्या ताटाकडे ती क्षणभर पाहत राहिली. मग ते ताट तसेच उचलून ती मागच्या बाजूला गोठ्यात गेली आणि गायीपुढे ते ताट धरून तिने हसत म्हटले, गोमाते, न जेवताच माझं पोट आज अगदी आकंठ भरलंय. संध्याकाळी गंगा मुलांना नेण्यासाठी आली तेव्हा सुधाने म्हटले, मुले आता इथं माझ्याजवळच राहतील आणि हे बघ स्वामीजींना सांग. बोलता बोलता ती एकदम थांबली. स्वतःच्या उत्तेजित स्वराचा तिलाच संकोच वाटला. झटकन पाठ फिरवून आत जात तिने म्हटले, थांब हं, मुलांना बोलावून आणते. तेवढ्यात अशोक बाहेर आला. त्याने म्हटले, गंगा बहन, पिताजींना सांग आज आम्ही इथेच माईजवळ राहतो. इथं राहायला आम्हाला खूप खूप आवडतं. सुधाने म्हटले, बघ गंगा, तूच सांग आता मुलांना नाखुश करून जबरदस्तीने कसं पाठवायचं? मैया म्हणाल्या मुले राहत असतील तर राहू देत. गंगाची पाठ वळल्यावर सुधा नकळत समाधानाने स्वतःशीच हसली. महाश्वेता या कादंबरीचा एकोणीसावा भाग इथेच संपला. आता आपण भेटू महाश्वेता या कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. परंतु जर अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.